काँग्रेसमध्ये तो चांगला नेता पण होता. पण ते काय असतं, जो चक्रव्यूहात सापडतो छगन भुजबळच्या, त्याचा असाच व्यवहार होतो. कारण तो छगन भुजबळ असा आहे, त्याने परळीची टोळी अशी संपिली, ती लाभार्थी टोळी बी मोर्चात बोलितो, कशात बोलितो, ते ते एक दिवस माकडावणी बोलून जातात. झालं राजकीय करिअर उद्ध्वस्त त्यांचं. कोणामुळं? छगन भुजबळमुळं. आता नागपूरवाल्याचं तेच झालं. त्याच्या आणखीन तरी नादी लागू नका, त्याला ओबीसीचं काही देणं घेणं नाही आहे, त्याला राजकीय स्वार्थासाठी त्यांची ओढाताड लागलेली.
आमदारकी गेली खड्ड्यात, ओबीसीसाठी मी लढत राहणार, आमच्यात घुसखोरी केली जाण्याचा प्रयत्न हाणून पाडणार.
ते आमदारकी जाणारच आहे, ते काय राहणार आहे काय? ते जाणारच आहे. गोरगरिबांच्या लेकरांचं वाईट चित्तीलं, मराठ्यांच्या विषयी द्वेष दाखविला, मराठ्यांचं वाटोळं करायला निघाले की नियतीलाच ते मान्य नाही, ते ऑटोमॅटिकच त्यांचं वाटोळं होतं.
आरक्षणासाठी तुमच्यात भांडणं लावून लावण्याचे काम सुरू आहे.
तुम्हीच लावलेत, दुसरं कोण लावले? तुम्हाला आरक्षण दिलं तेव्हा आम्ही विरोध केला, तुम्हाला खोटं आरक्षण बोगस दिलं, आमचं दिलंय ते, तुमची कोणाची नोंद आहे रे? आणि अशा जाती आहे त्याच्यात की त्या जाती कधीच मागासवर्ग आयोगात सिद्ध होऊ शकत नाहीत, अशा जाती आहेत काही, तरीही तुम्ही घेतलं. मोठमोठ्या जाती घुसल्या, पंच्याण्णव शहाण्णव घुसल्या नाही का? तेव्हा झोपले होते की हे छगन भुजबळ स्वतःला ओबीसी नेता म्हणतो. पंच्याण्णवला शहाण्णवला आरक्षण दिलं गेलं, भरत्या केल्या, ते झोपले होते की तुम्ही? तेव्हा नाही वाटलं तुम्हाला कमी होईल म्हणून? आमचं तर ते काय आहेत आता देव बी आला तर रोखू शकत नाही, कारण ते आहेत सरकारी नोंदी. आणि सरकार कसं काय जे आर रद्द करतं आणि काय करतं बघतो ना, नुसतं हात लावा जे आरला मग सांगतो तुम्हाला. आणि आता पश्चिम महाराष्ट्राचं बी लगेच येणार आहे आठवडाभराच्या. हा, सातारा संस्थान, कोल्हापूरचं संस्थानचं गॅझेटियर, पुणे अंश संस्थानचं सगळे येणार आहे. पश्चिम महाराष्ट्रातले सगळे मराठी आरक्षणात जाणार आहेत. हा, काय आमच्या नोंदी आहेत, काय करणार तू? सगळं काँग्रेसचा देवारा करून ठेवला तो आता छगन भुजबळचं ऐकून.
जी आर रद्द होत नसतो, जी आर रद्द झाल्यानंतर आम्ही आमचा पुढचा डाव टाकू असं देखील तुम्ही म्हणाले.
टाकणारच आहे. मी आणखीन बघतोय, चार पाच दिवसात मला सगळी लिंक लागन. ही जाळ कोणी बिशीला आहे, कोणी पसरीला आहे, हे कोणी षडयंत्र रचलंय, ओबीसीचे नेते कोण कोण एकत्र यायला लागलेत, तेही आम्ही बघायला होतो. काय करायलेत, कसं करायलेत, काय बोलायले, कोण का बोलायले, याच्यातला कोण कोण मराठ्याच्या मताच्या जीवावर मोठा झालेला आहे हे बघतो. आता त्यांचा बीडला बी काहीतरी आहे, त्या दिवशी दिसेना मला कोणचे कोणचे ओबीसीचे नेते जातात, कोणत्या कोणत्या गावातले जातात, कोणत्या जातीचे जातात, आमच्या लक्षात येईल ना. आम्हालाही कळणं गरजेचं आहे. आपल्यात राहून आपल्या विरोधात आपल्या लेकरा बाळाला मिळू नये असा कोण आहे आम्हाला माहीत झालं पाहिजे ना. पंचायत समितीचा कोण आहे, सरपंच कोण आहे, जिल्हा परिषदचा कोण आहे, नगराध्यक्ष कोण आहे, सभापती कोण आहे, आमदार माजी आमदार कोण आहे, मंत्री कोण आहे, दिसलं पाहिजे ना. कारण आता बीडचा मोर्चा तर तो राष्ट्रवादी अजितदादा पुरस्कृतच आहे आता जे काय होणार आहे तो, कारण त्यांच्याच सगळी टोळी टाळी असते तिथं. परळीची टोळी एक असते, इकडून तिकडून लाभार्थी टोळी, दुसरं कोण आहे दिसेल ना आम्हाला. त्या परळीच्या टोळीनं बंजारा समाजासारखं शहाणं होणं गरजेचं आहे. बंजारा समाज कसा अलगद बाजू झाला नको म्हणतो, यांच्या ओबीसीत ओबीसीत म्हणते हे नुसते त्यांचं राजकारणात आमदार मंत्री होते, आपल्या लेकरा बाळाला कोणी देत नाही. कसे वाघासारखे मोर्चे काढतात बंजारा समाजाचे, कसे पेटलेत पठ्ठे ती. त्यांना आता कळालं यांच्यात राहून छगन भुजबळात राहून आपलं कधीच कल्याण नाही होऊ शकत, आपण आपलं लढायचं. तसं धनगराने आपण आपलं लढलं पाहिजे. धनगराचा हे वापर करून घेतात मोर्चापुरता, बाकी काहीच नाही. त्यामुळं मायक्रो ओबीसी कोणी मोठा होत नाही, काय नाही काय नाही. यांनी आता सरळ आपण आपलं लढायचं शिकलं पाहिजे, त्याच्या मागं पळू नये. आणि परळीवाल्यांनी बी शहाणं हो, त्याच्या नादी लागू नये, नाही तर राजकीय करिअर उद्ध्वस्त होईल तुमचं, हे पण ध्यानात ठेवा.
आजचा नागपूरचा मोर्चा हा राहुल गांधी यांच्या सांगण्यावरून काढला गेला असं आपण म्हटलंय.
हो, त्याचे टप्पर आहे का मग राहुल गांधीच्या पुढे जायची? तो कसं काय थांबत नाही? आणि त्याला काय गरज होती मोर्चा काढायची? काढायची गरजच होती त्याला. इथून मागं आरक्षण कमी झालं तेव्हा कुठं झोपला होता? हे पण गोरगरीब ओबीसीने प्रश्न विचारा ना आपण आपल्या ओबीसीच्या नेत्याला की आपण बत्तीस टक्क्यावर होतो, सत्तावीस टक्के कसं काय झालं, कम होऊन दिलं तुम्ही, आणि सत्तावीस टक्क्याचं एकोणीस टक्के कम होऊ दिलं काय?
म्हणजे
बत्तीस टक्क्यात राहू द्या ना सगळे सारखेच. भाऊ म्हणता ना तुम्ही एकमेकाला ओबीसी भाऊ म्हणता ना, वेगळे वेगळे कसं काय होऊन दिले? मग तुम्हाला झालं एकोणीस टक्के खाली आलं, तेव्हा कुठं झोपले होते तुम्ही? हे विचारलं पाहिजे. गोरगरीब ओबीसीने आणखीन विचारलं पाहिजे, तुम्हाला मराठ्यांचं एवढं दुःख आहे तर आता शंभर एक जाती घातल्या त्या वर्षात, कम जाऊन दिल्या तुम्ही त्या, मग मराठ्याचा तर हक्कच आहे, त्यांना काय मिळू नये?
म्हणजे मराठा आरक्षणाला राहुल गांधी विरोध करतात असं पण म्हणणं आहे.
हा, शंभर टक्के काँग्रेसचा सुपडा साफ करून घेणार ते,
राहुल गांधी.
त्याला नाविलाज आहे आमचा. कारण ह्यो वडेट्टीवार साहेब छगन भुजबळचं ऐकून त्याच्या आहारी गेलाय, आणि मग आता छगन भुजबळचं ऐकायचं म्हणल्यावर काँग्रेसचं देवारच होणार इथं, शंभर टक्के होणार.
छगन भुजबळ यांनी आज पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेत आम्ही कोणत्याही एका जातीसाठी लढत नाही, महाराष्ट्रात ओबीसी हा सर्वात मोठा पक्ष आहे असं भुजबळ म्हणाले.
पक्ष काढी तू काय मग?
वर्ग आहे, मोठा वर्ग आहे.
पक्ष हा वर्ग म्हणला होय, मला वाटलं का ओबीसी सगळ्यात मोठा पक्ष आहे म्हणलं पक्ष काढी तू काय, आता तेवढंच राहिलं होतं ते काढायचं. अरे पण तू काय केलं हे सांग ना. ओबीसीसाठी तो प्र प्रवर्ग मोठा असू दे, ओबीसीत नाही लहान असू दे, तो काय केलं? तो कोणच्या सुताराला, कुंभाराला, लोहाराला, एखाद्या घिसाड्याला, पारद्याला, भिलाला, लमाण्याला, धनगराला, तो एखाद्या रजपुताला, कायकाड्याला, वडरी समाजाला, सोनाराला, आणखी न्हाव्याला सुधरीलं का?
हम्म.
एखादा दाखव ना असा महादेव कोळी नाही.
हम्म.
मग कोणचा कोणत्या प्रवर्गाला मोठं केलं तो? एखादा दाखव ना तो ओबीसीसाठी आता बहुत काय केलं? तो एखादा एखाद्या जात दुसऱ्या जातीतल्या लोकांना आरक्षण मिळू दिलं, मायक्रो ओबीसीला मिळू दिलं नाही ना. आणि मग तू काय, तू कोणता नेता? तो लाभार्थी थोड्या माळ्याचा फक्त नेता आहे, सगळ्या माळ्याचे संबंध. गावागावात माळी खूप चांगले आहेत,
हम्म.
हे टोळ्या आहेत फक्त लाभार्थी टोळ्या. आणि हे आता ओबीसीच्या लक्षात आलं, यांच्यापासून आपला काही फायदा नाही.
फडणवीस म्हणाले ओबीसी हा भाजपचा डीएनए आहे आणि ते खरं आहे.
मग आम्ही कुठं नाही म्हणतो.
ते म्हणते ना तसं, काय अडचण. आम्हाला मात्र आरक्षण पाहिजे, बाकीचं शानपट्टी करायचीच नाही. आणि ते बी ओबीसीतूनच पाहिजे. जे आरला धक्का बी लागू देणार नाही. मग त्या दिवशी सरकारला दाखवी जे आरला धक्का लागला.
मराठ्यांच्या ई डब्ल्यू एस आरक्षणाला आमचा विरोध नाही.
आणि मग हे काय चालू आहे? विरोध नाही हे का तू आरती करतो काय गणपतीची आरती केल्यासारखी? विरोध नाही हे काय मोर्चे काय साठी येत मग? त्याला त्याने पक्क मराठ्यांना दुश्मन समजलेलं आहे. ते हमेशाच वैऱ्यासारखा मराठ्यांशी वागतो. मराठ्यांच्या पोरांचं जितकं वाटलं होईल आणि समाज जितका संपल हेच काम छगन भुजबळ आयुष्यभर करत आलाय आणि ते आयुष्यभर करत राहणार. ते ओबीसीला आणि मराठ्याला गावखेड्यात कधीच एक होऊ देणार नाही. तो कधीच समजून सांगणार नाही. उलट त्याचं हे वय आहे आता छगन भुजबळचं की या वयात त्यांनी असं सांगितलं पाहिजे प्रेसच्या माध्यमातून, बाबांनो मराठ्यांच्या जर सरकारी नोंदी सापडल्या, दस्तावेज सापडले तर मराठ्याला आरक्षण दिलं पाहिजे. मराठ्यांचे लेकरं आणि ओबीसीचे लेकरं काय वेगळे नाही आहेत, या भूमिकेत त्यांनी उतरायला पाहिजे. पण त्याला माहिती आहे मराठ्यांच्या नोंदी सापडल्यात म्हणल्यावर मराठा आरक्षणात जाणार आहे, पण मग आपल्या राजकारणाचं काय? मग ते ओबीसी मराठा वाद लावायचा आणि ते राजकीय फायदा उचलायचा, एवढंच काम छगन भुजबळ करतो. पण मी काय त्याला यशस्वी होऊ देत नाही याच्यात.
मराठ्यांनी सकाळी अर्ज केला की सायंकाळी कुणबी प्रमाणपत्र मिळतं. मराठ्यांना ओबीसी ठरवल्यास ना मराठ्यांना लाभ होईल ना ओबीसींना.
काय केल्यावर
मराठ्यांना ओबीसी ठरवल्यास ना मराठ्यांना लाभ होईल ना ओबीसींना.
हा सगळ्याला होणार, मराठ्याला होणार आणि ओबीसीला होणार, फक्त तुला नाही होणार. कारण आम्ही दोघं बी ओबीसी आणि मराठी एक राहणार, तुला फायदा नाही होणार.